श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि उद्या आहे रामनवमी. तर उद्या आपल्याला नारळाचा एक उपाय करायचा आहे. नारळ हे जे असतं तर ते माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतं. आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य, कर्ज, अडचणी आहेत ना, तर त्या दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर वर्षभर आपल्या घराची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी आपल्याला नारळाचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. प्रथम उद्या रामनवमी आहे. रामनवमीची पूजा कशा पद्धतीने करायची याची संपूर्ण माहिती चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. ते व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. ते उपायसुद्धा भरपूर असे छान छान उपाय सांगितलेले आहे, खूप प्रभावी उपाय, ते उपायसुद्धा करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर उद्या रामनवमी आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, त्याचासुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो व्हिडिओसुद्धा जाऊन चेक करा. नक्कीच तुम्हाला या उपायांचा आणि सेवेचा फायदा होईल. त्यानंतर उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तो कधी करायचा आहे, हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी शक्य नसेल तर तुम्हाला ज्या वेळेमध्ये उद्या टाईम असेल तर त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. नारळ अतिशय पवित्र असतं. प्रत्येक पूजेमध्ये आपण प्रथम नारळ वापरत असतो बघा. आणि उद्या रामनवमीच्या दिवशी नारळाचा हा जर आपण उपाय केला तर घरामध्ये जे काही दारिद्र्य, कर्ज, अडचणी आहेत तर त्या दूर होतील. आणि घरामध्ये जे प्रथम खूप भांडणं होत होती, कटकट होत होत्या, भांडण, वादविवाद, नकारात्मकता जाणवत होती, तर ते सर्व दोष दूर होतील आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही आपल्या घरावरती होत असते. तर या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर प्रथम ते आपल्याला छान सोलून घ्यायचं आहे. त्याची जी शेंडी असते तर ती शेंडी नारळाला असावी, ती काढून टाकायची नाही आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जे आपलं देवघर असतं बघा, तर त्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यावरती तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडासा कापूर ठेवायचा आहे. कापूर ठेवला की तो कापूर तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजावरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो आपल्या घरावरनं पाच वेळेस किंवा सात वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा कापूर प्रज्वलितच असावा. नारळाची शेंडी ही आपल्या दरवाजाकडे असावी आणि नारळाचा जो भाग असतो तो तो आपल्याकडे अशा पद्धतीने नारळ दोन्ही हातामध्ये धरायचा. कापूर व्यवस्थितपणे ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला किंवा आपल्या हाताला चटका बसणार नाही याची आपल्याला काळजी घेऊन हा जो उपाय तो करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना माझ्या घरामध्ये ज्या काही नकारात्मकता आहेत, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या सर्व संपलेल्या आहेत. माझ्या घराची, माझ्या कुटुंबाची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. माझ्यावरती असणारे जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा संपलेलं आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय तो करा. त्यानंतर हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला कुठेही एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून द्यायचा किंवा निर्माल्यामध्ये वगैरे टाकायचा आहे. तो नारळ परत घरामध्ये यूज करायचा नाही, कारण त्यामध्ये आपण आपल्या घराची जी काही नजर आहे तर ती काढलेली असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.